हाय, नमस्कार सर्वांना. घरचा स्वाद अँड फूड चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण शेंगदाण्याची आमटी. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग रेसिपीला सुरुवात करू.
तर कोथिंबीर घेतली आहे, लसूण घेतला आहे आणि हिरवी मिरची, शेंगदाणे आणि टोमॅटो घेतला आहे. तर सर्वात पहिले आपण शेंगदाणे भाजून घेणार आहे. तवा गरम करून घेतला आहे. शेंगदाणे भाजून घेते आता. कमी गॅसवरच भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजून झाले ते काढून घेते. तर हिरवी मिरची भाजून घेते. तिखट आपल्या अंदाजानुसार घ्यायचं, कमी किंवा जास्त. ह्या कमी तिखट मिरच्या आहे त्याच्यामुळं मी जरा जास्त घेतल्यात. थोडंसं तेल टाकून भाजून घेते. मिरच्या भाजून झाल्यात, त्यावरच लसूण टाकला होता मी, तो पण आबडधोबड भाजून घेतला आहे. आता आपण काढून घेतले मिरच्या पण. शेंगदाणे वरचे टरफलं काढून घेऊ. काढून घेतलेले आहे आणि थंड झालं आहे. आता मिक्सरला फिरून घेते. बघू शकता बारीक फिरून घेतले मिक्सरला. आता आपण आमटी बनवून घेऊ. आमटी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. दोन अडीच चम्मच तेल टाकलं आहे मी, बघू शकता. तेल गरम करून घेतलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी तडतडली की लगेच जिरे टाकते. जिरे पण तडतडले, आता हळद टाकली. हळद टाकल्यानंतर लगेच आपण टोमॅटो कट करून घेतलेला टाकून घेतला आहे. टोमॅटो फ्राय होऊ द्यायचा आहे आपल्याला असाच फिरून फिरून.
बघा, टोमॅटो बऱ्यापैकी मॅश झाला आहे, म्हणजे त्याला दाबून मॅश नाही केलं, तसाच फ्राय होऊ दिला होता. आता आपण जे वाटण करून घेतलं होतं शेंगदाण्याचं ते याच्यामध्ये टाकून देऊ. चांगलं फिरून घ्यायचं आता. बघू शकता, चांगला फिरून फिरून घेतला आहे तेलामध्ये. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊ. आपल्याला किती भाजी बनवायची, सॉरी आमटी, घट किंवा पातळ आपल्या अंदाजानुसार बनवू शकतो आपण. अजून थोडं पाणी टाकणार आहे. गॅस आता मोठाच केलेला आहे. मोठ्या गॅसवरच आपल्याला उकळी काढायची आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि मोठ्या गॅसवर उकळू देते भाजीला. चांगली उकळली बघा. त्याच्यामध्ये कोथिंबीर कट केलेली टाकून घेऊ थोडीशी. मोठ्या गॅसवर उकळी आलेली होती चांगली. आता आपण गॅस कमी करून भाजीला उकळून घेऊ. कमी गॅसवर मी पाच मिनटं उकळून घेतली होती आणि भाजी बनवून तयार आहे अशी बघू शकता. शेंगदाण्याची आमटी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.